अहिल्यानगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यात करंजी गावात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत जलसंधारणाच्या विविध कामांमुळे शाश्वत जलसाठा उपलब्ध झाला आहे. यामुळे गावातल्या फळबागांना बहर आला आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातलं करंजी हे बाजारपेठेचं गाव म्हणून ओळखलं जातं. दिवसभरात 10 ते 15 हजार प्रवासी गावात ये जा करतात. त्यामुळे गावकऱ्यांसोबत या प्रवाशांसाठी देखील पिण्याचं पाणी आवश्यक असतं. गावात फळबागांचं प्रमाण अधिक, अर्थात एकूण पिकांच्या 75% आहे. या फळबागांसाठी सुद्धा मुबलक प्रमाणात पाण्याची आवश्यकता असते. पाण्याचं योग्य नियोजन करण्याबरोबरच पाणीसाठ्यात वाढ करण्याची आवश्यकता लक्षात घेऊन गावानं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत जलसंवर्धनाची विविध कामं हाती घेतली. गावात पाणलोट विकास समितीमार्फत केलेल्या वेगवेगळ्या 39 कामांमुळे गावातला पाणीसाठा वाढायला मदत झाली आहे.
पंतप्रधान कृषी सिंचन योजनेमध्ये मला कृषी विभागाकडून शेततलाव मंजूर झाला. त्या शेततलावामध्ये 30 ते 35 लाख लिटर पाणी साठवण होते. त्यामुळे मी 2.5 एकर संत्रा व मोसंबीची लागवड केलेली आहे. याचा फायदा झालेला आहे. त्यामुळे मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आभार मानतो.
गावात जलसुरक्षा निर्माण करण्यासाठी कृषी विभागानं पुढाकार घेऊन गावात जलसंधारणाची कामं हाती घेतली. त्यामुळे जास्तीत जास्त क्षेत्र बागायती पिकाखाली आणण्यासाठी ग्रामस्थ सुद्धा पुढे सरसावले. यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं जलसंधारण कामांचे दृश्य परिणाम आता दिसू लागले आहेत. शेकडो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येण्यास मदत झाली आहे. या परिस्थितीमुळे ग्रामस्थांचा उत्साह अजूनच वाढला आहे. अनेक शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध झाल्यानं त्यांनी चारा पिकं घेतली आहेत आणि त्यातून दूध व्यवसायाला मोठी चालना मिळाली आहे.
पाण्याच्या साठवणीमधून करंजी गावांतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांना फार मोठा फायदा झालेला आहे. मागच्या 4 महिन्यापूर्वी जो दुष्काळ होता उन्हाळ्यामध्ये, तो फळबाग योजनेसाठी फळबाग नष्ट झाली होती आणि आता ह्या पावसामुळं ह्या बंधाऱ्यांच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांना फार मोठा असा फायदा झालेला आहे.
गावाला आता पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही. पिण्यासाठी आणि सिंचनासाठी मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध झालंय. एवढ्यावरच समाधान न मानता जलसंधारणाची आणखी कामं घेण्याचा ग्रामस्थांचा निर्धार आहे. एकूणच गावात आता जलसंधारणाचं नवं पर्व सुरू झालं आहे.
2021 साली रोपं लावलेले एकदम भारी आलेले आहेत. तलावातला गाळण तेन काढल्यापासून पाणी पुरवठा भरपूर आहे. CCTचे कामं झाले, आपले रोजगार हमीचे जलसंधारणाचे कामं भरपूर झाले, पाणी आडवा जिरवा, त्याच्यामुळं भरपूर फायदा झाला.
एरवी पावसाळ्यानंतर 2-3 महिन्यातच विहिरीचं पाणी आटत असे. यावर्षी मात्र विहिरींना चांगल्या प्रमाणात पाणी आल्यानं फळबागांना सुद्धा पुरेसं पाणी मिळत आहे. पाण्यामुळे इतरही परिसर बहरला आहे. गावात असणारा प्रत्येक बंधाऱ्यातला गाळ काढण्यासोबत जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत विविध कामं हाती घ्यायची आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते रफिक शेख यांनी दिली आहे.
कृषी जलसंधारण योजनेअंतर्गत 4 बंधाऱ्याचे कामं करून या ठिकाणी भरपूर असा पाणी साठा निर्माण झालेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना या ठिकाणी यावर्षी पाण्याचा टँकर घेण्याची काही गरज पडणार नाही. असा हा चांगला प्रोजेक्ट आपण या ठिकाणी करंजी ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवलेला आहे. या ठिकाणी हे कामे झाल्यामुळे या ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती अत्यंत कमी झालेली आहे आणि पाण्याची पातळी भरपूर वाढल्यामुळे या ठिकाणी पूर्ण डाळिंब आसन, संत्रा आसन, मोसंबी आसन पिकाची चांगली असं या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला भरपूर असा फायदा झालेला आहे.
फळबाग लागवडीसाठी शासनाच्या विविध योजना प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून त्याद्वारे कमीत कमी पाण्यात ठिबक सिंचन, तुषार सिंचन आदींचा वापर केल्यामुळे या भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात फळबाग लागवड होत आहे, अशी माहिती मंडळ कृषी अधिकारी संकेत कराळे यांनी दिली आहे.
प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2.0 अंतर्गत करंजी गावामध्ये विविध प्रकारचे जलसंधारणाचे कामे प्रस्तावित केले होते. त्यापैकी सिमेंट नालाबांध दुरुस्ती असू देत किंवा अस्त्रीकरणासह शेततळे या प्रकारच्या दोन्ही प्रकारच्या कामांचा फायदा येथील शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात झाला आहे. एकेकाळी पाण्याचं दुर्भिक्ष असणाऱ्या या ठिकाणी पाण्याचे शाश्वत जलसाठा निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा सुधारणा आलेली आहे.
विविध योजनांमधून गावाला पाण्याची शाश्वती मिळाल्यानं भूजल पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. गावाचा बहुतांश भाग हिरवागार झाल्यानं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढल्यानं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.